राज्यातील काही मंत्र्यांच्या वादग्रस्त वर्तनावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या मित्रपक्षांकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मागील काही दिवसात काही मंत्र्यांविरोधात आलेल्या तक्रारी आणि त्यावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं फडणवीसांनी आपल्या संतप्त भावना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे स्पष्टपणे मांडल्यात. विशेषतः संजय गायकवाड, संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या वर्तनावरून वाद निर्माण झाले असून त्याबाबत सरकारवर जनतेच्या रोषाचा धसका बसत असल्याचं फडणवीसांनी अधोरेखित केलं. कारवाई न केल्यास कोडगेपणा तयार होईल आणि काहीही केलं तरी चालतं असा चुकीचा संदेश जाईल असं फडणवीसांनी नमूद केलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत खातेबदल किंवा मंत्रिपदावरून हटवण्याच्या चर्चांनाही वेग आलाय. सूत्रांच्या माहितीनुसार फडणवीस आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात झालेल्या बैठकीतही हा विषय गांभीर्यानं चर्चेला गेला. फक्त खातं बदलून चालणार नाही अशा मताचे फडणवीस आहेत. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीशी संबंधित मुंबई तरुण भारत या दैनिकातूनही या घडामोडींवर कठोर भाष्य करण्यात आलंय. काही मंत्र्यांचे बेजबाबदार वर्तन सरकारच्या प्रतिमेला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासार्हतेला बाधा पोहोचवत असल्याचं त्या संपादकीयामध्ये नमूद करण्यात आलंय. यामुळे महायुतीतील शिस्तबद्ध कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून फडणवीसांनी थेट शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे काही ठोस निर्णय घेण्याची मागणी केली आहे. येत्या काळात यावर सरकारची भूमिका आणि संभाव्य कारवाई कशी असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.